ठाकर समाजातील फायनल सम्राट बैलगाडा मालक कांताराम शिंदे. कनेरसर केंदूरच्या सीमेवर पाचवड वस्ती RR कॉलनीतील कांताराम शिंदे या ठाकर समाजातील प्रगतिशील शेतकऱ्याचा बैलगाडा प्रसिद्ध असून अनेक गावातील बैलगाडा शर्यतीत प्रथम क्रमांक व फायनलचा मानकरी ठरला आहे. अशा नामांकित आपल्या पराक्रमी बैलांवर मुलांप्रमाणे माया करून जीव लावणारे कांताराम शिंदेच्या कुटुंबाचं कौतुक करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापिका सुरेखाताई निघोट आणि भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख अनिल निघोट सर यांनी शिंदेच्या बैलांच्या दावणीस भेट दिली. लहान मुलं मुली सुद्धा बैल सोडून कसे फिरवून आणतात, बैलांना त्यांचा किती लळा लागलाय, एक शेतकरी कुटुंब परिवारातील सदस्याप्रमाणे त्यांची कशी काळजी घेतात, जणू हे शर्यत जिंकणारे बैल त्यांचा जीव की प्राण. हे पाहून ऐकून त्यांचे कौतुक करून इतरांनाही अशीच प्रेरणा देत राहा असं सांगून घरी बोलावून सन्मानाची वागणूक दिली म्हणून सुरेखाताई निघोट यांनी आभार मानले. यांचे 5 भावांचे कुटुंब असून कांताराम शिंदे यांचे पत्र्या उर्फ देवा आणि राजा हे बैल, तर शांताराम शिंदे यांचे लक्षा व बंट्या हे बैल, अरुण शिंदे यांच्याकडील एक असे प्रथम क्रमांकात पळणारे बैल असून माजी सभापती नवनाथ होले, संदीप शेठ सांडभोर, दीपक गोरे, कैलास गाडगे यांच्याबरोबर पाईप पाईप खडकेसरी, कनेरसर, करंजविहिरे, वडगाव काशीबेग, जवळके अशा नामवंत बैलगाडा शर्यतीत फायनल शर्यत जिंकणारा बैलगाडा म्हणून संपूर्ण पुणे जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. विशेष म्हणजे त्यांच्या 10वी 12वी शिकणाऱ्या ऐश्वर्या आणि करीना या मुली घाटात बैलगाडा जुंपण्याचं काम करतात. तोही बैलगाडा शौकीनात कौतुकाचा विषय ठरत आहे. कन्हेरसरहून तेज तुफान न्यूज संपादक अय्यूब शेख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.